निवडणुका आल्या की सरकार योजना आणतं, सरकार पुन्हा सत्तेत आलं तरच त्या योजना टिकतात. सरकार जर बदललं तर त्या योजनाही गुंडाळून ठेवल्या जातात. असाच प्रकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत झाल्याची तक्रार करंजगाव, तालुका नेवासा, जिल्हा ahamadnagar येथील शेतकऱ्यांनी केला आहे आणि ते या कर्जमाफीसाठी नगर जिल्ह्यातून पुणे जिल्ह्यात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या घराजवळ आंदोलनाला बसलेले आहेत. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी त्यांनी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या घरावर आंदोलन केलं आणि आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. सहकार मंत्री वळसे पाटलांच्या घराच्या बाजूला हे आंदोलक आंदोलन करतायत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत आणि ते सहकार मंत्री वळसे पाटील यांच्याच निवासस्थानी का आलेले आहेत. तर आंदोलनकर्ते शेतकरी आपल्या समेत, तुम्ही या ठिकाणी का आलात?
2017 साली सरकारने श्री छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना जाहीर केली. या राजाच्या नावाने योजना जाहीर करताना सरकारने हा थोडा सुद्धा विचार केला नाही की कोणत्या लाभार्थ्यांकडनं आपल्याकडनं अन्याय होईल का. 2017ला योजना जाहीर झाली, त्याच्यानंतर त्याच्या लिस्ट जारी झाल्या, पात्र लाभार्थी फायनल झाले आणि कालांतराने सरकार बदललं. माननीय uddhav thackeray साहेबांचं सरकार आलं. ते सरकार आलं असताना मागची योजनेतले किती लाभार्थी वंचित राहिले याचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता आपला गाडा कसं पुढे ढकलता येईल आणि पुन्हा शेतकऱ्यांना आपल्याकडे कसं ओढता येईल या हिशोबाने त्यांनी महात्मा फुले योजना आणली. त्याच्यातल्या शेतकऱ्यांना त्यांनी लाभ दिला. परंतु पूर्वीचे जे 30% शेतकरी आहे, आता आम्ही 212 शेतकरी आहोत, परंतु राज्यभरामध्ये 6.5 लाख शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे. आणि माननीय आमदार बच्चू कडू साहेबांनी याच्यावरती विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता, परंतु फडणवीस सरकारने फक्त हसून त्याला उत्तर देऊन वेळ मारून नेलेली आहे. ही फडणवीस सरकारच्या काळातली योजना आहे. त्याच्यानंतर पुढे 2 वेळा कर्जमाफी झाली, परंतु पूर्वीच्या कर्जमाफीत आमचा लाभ न मिळाल्यामुळं आमचे उतारे कोरे झाले नाही. पर्यायी आम्हाला पुन्हा बँकांनी उभं केलं नाही, आम्हाला कर्ज घेता आलं नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे, जरी सर्व धरणं भरलेले असले परंतु शेतात पाणी नाहीये. अजून 2-3 महिन्यामध्ये वॉटर लेवल खाली जाणार आहे, पाणी आटणार आहे आणि एकीकडे जमिनी सुकणार आहेत आमच्या, दुसरीकडे आमचे उतारे कोरे नाहीत. आमच्या मुलांच्या शिक्षणाला पैसा लावायचं कुठून, घर चालवायचं कसं, असे असंख्य प्रश्न आहेत. जर आमचे उतारे कोरे झाले तर आम्ही पुन्हा बँकेकडनं कर्ज घेऊ. त्यांचं आम्ही नियमित परत करत होतो बँकेचं. कर्जमाफी झाल्यामुळं पर्यायी काय झालं, आम्हाला आशा लागली की आमचं जुनं जे आहे ते सरकार देईल, आम्ही नव्याने कर्ज घ्यायला तयार होऊ. आम्ही याच्यापूर्वी
7 वर्ष झाली, एवढे दिवस गेल्यानंतर तुम्ही का आंदोलन करताय?
आम्ही 7 वर्ष शांततेच्या मार्गाने, न्यायाच्या मार्गाने चालत होतो. आम्ही बँक असेल, एअर ऑफिस असेल, त्याच्यानंतर जिल्हा असेल, आयुक्त असेल, कोर्ट असेल, या साऱ्या बाबीवरती शांततेच्या मार्गाने मार्गक्रमण केलं. एक शेतकरी कोर्टात दाखल झाला, त्याने लाखो रुपये घालून कोर्टात पिटिशन दाखल करून त्याचा निर्णय झाला. या सरकारने त्या माणसाला ऑफलाईन पद्धतीने पैसे दिले. मग सरकारने हा का नाही विचार केला की पाठीमागं अजून शेतकरी शिल्लक आहेत, ज्याच्यावरती आपल्याकडनं मूळतः अन्याय झालाय, ते शेतकऱ्यांना जर लाभ द्यायचा नाही का? जो कोर्टात जाईल त्याला तुम्ही न्याय देताय आणि कोर्टाचं जजमेंट आहे का यांना सर्वांना लाभ द्या, मग आज सरकार कोर्टाचा का अवमान करताय याचं देखील आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्ही करजगावचे सर्व शेतकरी ज्या उद्देशाने आलोय, एकतर आमचा दाखला नील मिळाला पाहिजे, नाहीतर इथून आमचे सर्वांचे प्रेत करजगावला जातील. याच्यापेक्षा आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं दुसरं धोरण नाही. हे आम्ही सरकारला, मायबाप सरकारला सांगतो.
शेतकरी आक्रमक आहेत. अजूनही काही शेतकऱ्यांशी बोलू. तुम्ही या ठिकाणी बसला सहकार मंत्र्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर, सहकार मंत्र्यांनाच का निवडले तुम्ही? मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, तुमच्या जिल्ह्यामध्ये हे मंत्री आहेत, महसूल मंत्री, त्यांच्या घरासमोर तुम्ही आंदोलन का केलं नाही?
शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेणारं सहकार खातच असतं, म्हणून आम्ही गेली 12 ऑगस्ट पासून मौजे करजगाव येथे सर्व शेतकरी उपोषणाला बसले होते, परंतु तिथेही कुणीही आमची दखल न घेतल्या कारणानं आम्ही सहकार मंत्री माननीय दिलीप वळसे पाटील यांच्याशीच न्याय मागावा या हेतून या इथं उपस्थित झालो. रात्री आम्ही काल सायंकाळी 6 वाजता या ठिकाणी आलो. या ठिकाणी येऊन बसल्यानंतर प्रशासनाने आम्हाला विनंती केली की सकाळी तुम्हाला आम्ही वळसे पाटलांसंग तुमचं बोलणं करून देऊ आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊ. पण अद्यापपर्यंत सकाळी 10 वाजल्यापासून सर्व शेतकरी उन्हात बिगर अन्न पाण्याचे या ठिकाणी बसलेले आहेत. आम्हाला जोपर्यंत या ठिकाणी 5वा दिवस आहेत, परंतु आम्हाला जोपर्यंत हक्काचा न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाही, अशी मी या ठिकाणी सांगतो.
शेतकरी जागा सोडणार नाही असं सांगतायत. अजूनही काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करू. विरोधी पक्ष जो आहे महाराष्ट्रामधला, विरोधी पक्षाच्या कानावर तुम्ही हा गोष्ट घातली का योजनेबाबत?
करजगावमध्ये म्हणजे आत्ताच पहिल्या उपोषणकर्त्यांनी सांगितलं की 2000 म्हणजे फडणवीस साहेबांनी योजना केली होती. त्यानंतर आमच्या गावातले 212 शेतकरी वंचित राहिले. त्यानंतर आम्ही उपोषण चालू केलं, परंतु अजून दखल घेतली नाही. स्थानिक जे पेपर आहेत त्यालाही बातम्या पडलेल्या आहेत आणि जिथं पाठपुरावा करायला पाहिजे तिथं निवेदन दिलेले आहेत. काल इथं आल्यानंतर आम्हाला सांगितलं होतं की माननीय वळसे साहेब तुमच्याशी बोलतील, परंतु अजून कोणतीही चर्चा त्यांनी केलेली नाही.
सहकार मंत्र्यांच्या घरासमोर तुम्ही आंदोलन करताय, परंतु तुम्हाला विरोधी पक्ष जे आहेत महाविकास आघाडीतील, त्यांनी काही पाठिंबा दिलाय का?
नाही, तसं काही नाही.
मग तुम्ही विरोधी पक्षाकडे पण हा प्रश्न का मांडला नाही?
नाही, आता खऱ्या अर्थानं आम्ही वालीच नाही राहिला शेतकऱ्याला. आम्ही आमच्या पद्धतीनं आता 2017लाची घोषणा केलेली आहे सर, आणि एका गावात 212 शेतकरी राहिलेत फक्त, बाकीचे बसलेत. आणि ती योजना बंद केली, नंतर महात्मा फुले योजना चालू केली. मग असं होत असेल तर आम्हाला पण न्याय भेटायला पाहिजे होता ना, तो भेटत नाही.
आता निवडणुका येऊ घातल्यात विधानसभेच्या, त्याच्या आधी तुम्हाला निर्णय अपेक्षित आहे का?
हो, आता निर्णय अपेक्षित आहे, कारण की 7 वर्ष डिले झालंय, अजून किती वर्ष हे करायचं? एखाद्या उद्योगपतीचं करोडो रुपयाचं कर्ज तुम्ही लगेच माफ करता, परंतु आमचं 212 शेतकरी आहेत, जो जगाचा पोशिंदा आहे, त्याला किती दिवस वंचित ठेवायचा, हाही प्रश्न आहे सर.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर आपल्या समवेत आहेत, तर ते ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. हे करंजगावरून शेतकरी आलेत, परंतु तुमच्या पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या सगळ्या प्रश्न आहे का?
नाही नाही, आहे ना, 70% शेतकरी त्याच्यामध्ये आहेत. आता याच्याबरोबर रेग्युलर जी कर्जमाफी झाली त्याच्यामध्ये सुद्धा 30% शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा प्रोत्साहनपर 50,000 रुपये देतो म्हणून सरकारने जाहीर केलं होतं, त्याच्यातले सुद्धा अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित आहे. म्हणजे रेग्युलर कर्जमाफी जी आहे त्याच्यामध्ये 30% शेतकरी आहेत, करंजगावचे शेतकरी नाही. तर अजूनही आपण माहिती घेतली तर बाकीचे पण बरेच शेतकरी आहेत. जवळपास 30% शेतकऱ्यांना रेग्युलर कर्जमाफीचा फायदा झालेला नाही. आणि 50% जे नियमित कर्ज भरणारे शेतकरी प्रोत्साहनपर दिले होते, 50,000 रुपये अनुदान द्यायचं जाहीर केलं होतं, त्याच्यातले देखील जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 40-50% शेतकरी त्याही योजनेपासून वंचित आहेत.
विरोधक का गप्प आहेत?
नाही नाही, अहो सत्ता आता काय झालं, सुरुवातीला उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, हे ते म्हणजे आज विरोधातले पहिले सत्तेत होते आणि सत्तेतले विरोधात आहेत. आणि कर्जमाफीची योजना कधीची आहे म्हणजे हे समजून घ्या, याच्यामध्ये सगळ्यांचेच हात गुंतलेले आहेत. म्हणजे सत्ताधाऱ्यांनाच आम्ही दोष देतो असं नाही काही, जे आज विरोधात आहेत त्यांच्याच काळामध्ये कर्जमाफीची घोषणा झाली.
हा राज्यातील प्रश्न आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचा प्रश्न राज्यभर पेटू शकतो का?
हो, पेटू शकतो. आम्ही तर सांगतोय की हे 30% रेग्युलर कर्जमाफीमध्ये वंचित राहिलेले जे शेतकरी आहेत त्यांनाही लाभ मिळाला पाहिजे. नियमित प्रोत्साहनपर अनुदान म्हणून 50,000 रुपये तुम्हीच घोषणा केली होती, जे शेतकरी त्याच्यापासून वंचित आहेत त्यांनाही लाभ मिळाला पाहिजे. आणि आता या 2-3 वर्षामध्ये सरकारने अतिशय चुकीच्या पद्धतीने, मग केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल, चुकीची धोरणं राबवून, आयात निर्यात धोरण चुकीचं राबवून त्या ठिकाणी जे काही चुकीचे निर्णय घेतले त्याचा परिणाम आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना भोगावा लागला. मग सोयाबीन असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक असेल, दूध उत्पादक असेल, ऊस उत्पादक असेल, साखरेवर सुद्धा निर्यात बंदी केलेली आहे.
शेतकऱ्यांना वाली नाही.
हा, म्हणजे आज जे काही कर्ज झाले किंवा 2.5 पटीने शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ झालेली आहे, त्याला या सरकारची चुकीची धोरणं कारणीभूत आहे. आमचं म्हणणं एक आहे, आमचा उत्पादन खर्च काढून आमच्या उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव आम्हाला मिळाला पाहिजे, कारण शेतीमालाचा उत्पादन खर्च प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढतोय. आज खतावर औषधावर जीएसटी सरकार लावतोय सगळ्या बाजूनी. अभिमन्यूला जसं चक्रव्याध गाठवलं
जसं शेतकऱ्याला गाठवले.
शेवट काय असेल या आंदोलनाचा?
जोपर्यंत आम्हाला आमच्या शेतकरी शासनाने देऊ केलेली कर्जमाफी आम्हाला मिळत नाही, जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही, आम्ही जर मागणी मान्य झाली नाही तर याच ठिकाणी आम्ही विष प्राशन करून आमचं जीवन संपवणार आहोत.
या शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया होत्या. सहकार मंत्र्यांच्या निवासाच्या बाजूला आम्ही बसलेलो आहोत. आमची कर्जमाफी करावी तरच आम्ही या ठिकाणाहून जाणार आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी संदीप खळे, मंचर, पुणे.